येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील सर्व घटक पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांची आज बैठक आयोजित करण्यात आली असून या बैठकीला महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार कोणीही असो, आम्ही त्याला एकत्रित मिळवून आणणार असा निर्णय यावेळी पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आला. या बैठकीला भाजपचे रामप्रसाद बोर्डीकर, विजय वरपुडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर, प्रताप भैया देशमुख, शिवसेना पक्षातील नेते यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
मतदारसंघ परभणी तालुका तालुक्याची महायुतीची आजची बैठक आयोजित केली. आज आपण सगळ्यांनी पाहिलं की महायुतीचा, मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो का शिवसेनेचा असो, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे निवडणुकीची घोषणेची वाट पाहत होते. ते काल घोषणा झाली आणि आजचा उत्साह हा असं दाखवून देतोय, दर्शवतोय की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये हा एकतर्फी महायुतीच्या उमेदवाराची लाट ही निर्माण झाली आणि ही निर्माण झालेली लाट मताच्या स्वरूपाने पेटीत टाकण्याचा संकल्प आज या बैठकीमध्ये परभणी तालुक्याच्या मग भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हा व्यक्त केला आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा हा उल्हास पाहून खरंच आम्ही धन्य झालो आणि कार्यकर्त्याला निश्चितपणे या संदर्भामध्ये जे उल्हास आणि विचार ज्या भूमिका पाहिल्या तर या निवडणुकीची चिंता आमची मिटली म्हणलं तरी विजयराव वेगळं होणार नाही. म्हणून ही बैठक ही आजची ही अशी होईल सुद्धा अपेक्षा कधी आम्ही केली नव्हती, पण एवढ्या मोठ्या संख्येने नुसत्या निरोपावर जर कार्यकर्ता उपस्थित राहू शकतो तर निश्चितपणे या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब गेले जे चारसो पार फिर एक बार मोदी सरकार ह्या नात्या ह्या नाऱ्याला आमचा जिल्हा पूर्णपणे साथ देतो, एवढंच सांगतो आणि थांबतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.